चौथी यामध्ये आज आपण बुद्धिमत्ता चाचणीमधील तर्कसंगती व अनुमान, तर्कसंगती तर्क
संगती संगती
संगती
व अनुमान
व अनुमान यामधला आकृत्या आकृत्या मोजणे आकृत्या मोजणे हा घटक आपण आज शिकणार आहे. आकृत्या मोजणे लिहायचं नाही काही, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. तर बघा रेषाखंड, बघा इथे काय आहे,
रेष
ही रेष आहे, याला आपण रेषा म्हणतो. म्हणजे इकडे सुद्धा लांब लांबत जाते इकडे, याच्या एक माप नाहीये.
लांब
पण आपण ते जर याला इथे दोन पॉइंट दिले, हे हे काय आहे,
इकडून जाते, इकडून जाते आणि इकडून जात नाही.
इकडून इकडून वाढत नाही ती, इकडे किती वाढू शकते. याला काय म्हणतो आपण, किरण. काय म्हणतो बघा, सूर्य समजा इथून आहे, सूर्याचा प्रकाश इथून निघाला, किती दुरीपर्यंत जाते, पण सूर्यापासून निघाला म्हणून ही रेष इथून निघाली इकडे गेली, ही काय
किरण किरण जाते. किरण
किरण. दोन्ही इकडे असली ती रेषा.
रेषा
आणि आता आपण पाहणार आहे रेषाखंड. हे काय झालं,
रेषाखंड
दोन्हीकडून खंड पडलेला आहे, एवढंच आहे, याचं एक विशिष्ट माप आहे, हे आहे रेषाखंड.
रेषाखंड
याला आपण पॉइंट देऊ ए आणि बी. ए बी हे काय आहे, रेषाखंड.
रेषाखंड.
आता आपण आकृत्या मोजणार आहे. आता ही एक रेषा आहे, बघा इथून एवढी ही रेषाखंड आहे, त्याच्या मधात एक दोन तीन असे आपण एवढे रेषाखंड केलेले. आता कोण मला सांगते यामध्ये किती रेषाखंड आहेत, तर कोण सांगते मला?
चार चार पाच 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 पाच
आणखी कोणी चार म्हटलेलं आहे, कोणी पाच म्हटलेलं आहे. बरं पाच कसे काय झाले? चार ठीक आहे, एक दोन तीन चार सहजच झाले. पाच कोणी म्हटलं, कसे आले पाच? हा सांगा सांगा. हा इथून तर एवढा एक, हा दोन, हा तीन, हा चार, पाचवा कुठे आला? आणखी कोणाचं काही उत्तर?
चार आहे टीचर, चारच आहे.
चारच आहे.
मी म्हणते दहा आहे.
चार
बघा, आपण A B C D E आपण असे नाव देऊ. बघा, पहिले आहे ए बी, नंतर आहे बी सी, रेषाखंड सी डी आणि डी ई.
पाच आहे पाच.
नंतर आपण दुसरं घेऊ A C, A C B D,
B
नंतर आहे सी ई.
C
नंतर तीन घेऊ आपण A D
B C B E E
B E, B E झालं का? बी ई,
A E.
नंतर ए ई. किती आले रे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आले.
दहा.
हा एक रेषाखंड आहे ना, ए पासून सी पर्यंत हाही आपण पकडू शकतो, बरोबर आहे. बी पासून डी पर्यंत हाही एक वेगळा रेषाखंड पकडू शकतो. मग आता हे एवढं मोजत राहायचं का परीक्षेला? तर आपल्याला एकच मिनिट असतो, आहे की नाही? मग कसं करायचं, त्याची एक छोटीशी ट्रिक आहे. बघा, किती रेषाखंड आहे?
चार.
एक दोन तीन चार. मधल्या भागांना नाव द्यायचे. आपण या पॉइंटला दिले होते ना A B C D E, याला नंबर न देता मधल्या भागाला एक दोन तीन चार, यांची बेरीज करायची. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, किती आले सांगा मला? तीन आणि तीन सहा चार दहा.
दहा दहा दहा.
दहा रेषाखंड आहेत. मोजायचं काम आहे का? थोडीशी ट्रिक वापरली, एका सेकंदात आपण उत्तर काढून देऊ शकतो. सर्वज्ञ समजलं? छोटीशी ट्रिक, लक्ष द्यायचं, लगेच one two three four number देऊन द्यायचा, त्यांची बेरीज करायची. चला आता मी पट
आता तुम्ही तसंच करा ना.
हा असंच काढते मी एक रेषाखंड. चला सांगा आता याच्यात किती रेषाखंड आहे? कोण करून दाखवते? ये सर्वज्ञ, सर्वज्ञाला येते, ये. कोण करून दाखवते? ये यशस्वी, ये गार्गे. घाबरायचे, अगदी सोपी आहे. बघा, एक दोन नंबर देते गार्गी, बरोबर.
बघा आपल्याला गार्गी उत्तर
टीचर पंधरा फिफ्टी
पंधरा. Very good. किती रेषाखंड आहे यामध्ये?
पंधरा.
आपल्याला तसंही कळत आहे की एबीसीडी, पण त्याला भरपूर वेळ लागतो आणि आपल्याला अचूक उत्तर पाहिजे असते. त्याच्यात एखादा जर आपला सुटून गेला तर आपलं उत्तर चुकू शकते. म्हणून सरळ सरळ ही ट्रिक वापरायची आहे. One two three four five six seven number दिले की त्याची टोटल. आता रेषाखंड आलं तुम्हाला, किती रेषाखंड आहेत हे मोजता आलं. आता आपण कोनकडे वळूया. ही एक रेषाखंड आहे, त्याला जर असा कोन काढला, हा काय झाला? कोन. हा कोणता कोन आहे बरं? ॲक्यूट अँगल, लघु कोन. कोणता आहे?
लघुकोन.
लघु कोन. लघु कोन किती अंशाचा असतो?
अंश.
नव्वद पेक्षा कमी.
ऐंशी सत्तर.
हा ऐंशी सत्तर कोणताही असू शकतो, नव्वद ते शून्य पर्यंत, शून्य ते नव्वद पर्यंत. आणि नव्वद डिग्रीचा म्हणजे
Acute angle. Acute angle.
नाही, ॲक्यूट अँगल तर नव्वदच्या कमी आहे. नव्वद Right angle, right एक म्हणजे काटकोन, मराठीत काय म्हणतो आपण त्याला?
Right angle. काटकोन.
नव्वद डिग्रीचा काटकोन. आणि ninety degree above,
Eighty.
Ninety डिग्रीच्या वरचा कोन
Hundred.
काय म्हणतो आपण त्याला? नाव काय आहे?
Acute angle.
Obtuse angle. त्याला मराठीत आपण विशाल कोन म्हणतो. काय म्हणतो?
विशाल कोन.
विशाल कोन. तो असते नाईन्टी डिग्रीच्या वर, शंभर, एकशे वीस, एकशे दहा, एकशे ऐंशी पर्यंत.
शंभर.
आणि हा जो सरळ कोन आहे बघा, हे इथून आहे, इथून असा असा होत आला, हा कितीचा असते?
ऐंशी.
वन एटी, एकशे ऐंशीचा हा कोन असतो. हा इथून तर असा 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 एवढा, आणि हा इथून एवढा असा पूर्ण हा कोन
तो एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी, हा एकशे ऐंशी, हा एकशे ऐंशी,
दोनशे ऐंशी.
तीनशे साठ. सरळ कोन एकशे ऐंशी, पूर्ण कोन तीनशे साठ.
एकशे ऐंशी.
हा पूर्ण इथून हा कितीचा कोन झाला? तीनशे साठ.
तर चला आता आपण कोण मोजणे शिकत आहे तर्कसंगत मध्ये. हे एवढं आपल्याला नॉलेज असणं आवश्यक आहे. तर बघा, हा कोण आपल्याला माहिती आहे.
Yes.
आता कोण मोजणे आपण शिकणार आहे. हा एक कोण आहे, त्याच्यात आणखी कोण केले, भाग पाडले. ए बी लाईन वर आहे.
Four.
Okay, आता कोण C A B C D E. आता कोण आता कोण मला सांगते याच्यात किती कोन आहेत?
Four. Six. Four. Six. Four. Six. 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 सहा. Six. Four. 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 Six. Four. Six. Four.
ज्या पद्धतीने आपण रेषाखंडाचे रे मोजले आहेत तीच Technique इथे सुद्धा यूज करायची आहे आपल्याला.
Four. Four. Six. Four. Six. Six.
Four, four.
Six. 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 Six.
कस कसे मोजले?
One plus two plus three.
हा बघा, हे जे भाग आहे याला नंबर द्यायचे one two three. One plus two plus three किती आले?
Six.
तीन आणि तीन सहा. म्हणजे याच्यात कोण किती आहे? सिक्स.
सहा. Six.
आता आपण कसं मोजून पाहायचं का? नाही, एकदा बघू.
Yes.
बघा, A B C A B कोण सी ए बी, नंतर कोण डी ए बी, कोण डी ए बी, नंतर ई ए बी, कोण E A B, E A B झाला.
B.
नंतर कोण डी ए बी झालाय आपला, नाही का?
E. E. D.
D C A D कोण सी ए D, कोण C A E, C A E, कोण C A B तर झाला आहे.
A B. E. E. D.
आता D A E कोण D A E, D A E झाला, डी ए बी झालेला आहे.
D. D झालाय. E.
आता कोण ई A B झाला.
E. E. A. B.
एक दोन तीन चार पाच सहा आले.
Yes.
पण एवढं मोजायला किती वेळ लागला आपल्याला? हे कसं एका सेकंदात झालं, झालं की नाही?
Yes.
चला आता हे कोण मोजणे समजलं.
Yes.
आता त्याच पद्धतीने आपण काय शिकणार आहे?
त्रिकोण.
त्रिकोण मोजणे. बघा, एकच रेषाखंडाची टेक्निक सांगितली, तुम्ही कोण सुद्धा पटकन मोजून दिले. हा आहे त्रिकोण.
A B C D E.
teacher त्याच्यात दहा. Teacher त्याच्यात दहा कोण?
हा, ते त्याच्यात कोणती असू दे, आपल्याला इथली काढायची आहे.
टेन. टेन.
हा, सांगा आता कोण मला कोण मोजून दाखवते त्रिकोण किती आहेत?
Teacher.
चले अमृता काढून दाखव त्रिकोण किती आहे यामध्ये. तीच टेक्निक वापरायची आपल्याला,
Teacher. Teacher.
बरोबर आहे?
Yes. Nine. Five. Nine.
चले मग काय चुकलं आज्ञा सांग.
Teacher. Five पाहिजे.
फाईव्ह कुठून आणलं तू? हे आपण जेव्हा one plus two plus three plus four करत आहे ना, याच्यात यातले सगळेच त्रिकोण मिळून आले. सरळ सरळ काय करायचं आहे, हा आपला त्रिकोण आहे बघा आज्ञा, यामध्ये किती भाग पडले हे मोजायचे आपल्याला. बघा हिने मोजले वन टू थ्री फोर आणि या भागाची ऍडिशन करायची आहे. पाच तू गाईड मधला आणायचं नाही, आपल्याला पेपरमध्ये वेगळ्या वेगळ्या आकृत्या येतील, मग त्यामध्ये आपल्याला नंबर देऊन मोजायचे आहे.
हा टीचर.
One two three four, one two three four. पाच इथे नाही, पाचवा भाग आहे काय? हा जर इथे असा पाचवा भाग असता तर मग इथे पाच आला असता प्लस पाच, मग इथे पंधरा आले असते, हो की नाही?
फाईव्ह.
पण आता आपल्याला पाचवा भाग आहे का?
नाही.
नाही आहे. इथे आपल्याला फक्त एक दोन तीन चार, मग ह्या चार मध्ये हा पूर्ण वाला आला, यामध्ये किती मधामधातले त्रिकोण आले हे सगळे आले, तर हे टोटल किती झाले?
दहा.
दहा. यामध्ये किती आले?
टेन.
टेन आले. चला बसा.
चौकोन.
हं. आता
चौकोन.
कोण काढून दाखवते मला यामध्ये किती त्रिकोण आहे?
टीचर टीचर मी टीचर मी.
चले जीविका, चला आता जीविका आपल्याला बघा, जीविका आपल्याला त्रिकोण मोजून दाखवणार आहे. एक आकृती दिलेली आहे, त्याचे जीविकाने सहा भाग केले. आलं का? पटापट कॅल्क्युलेशन करायचं. One plus two three, three plus three six, six plus four ten. Colour का कलर करा, ऍडिशन आलं पाहिजे पटापट.
एकवीस एकवीस
Twenty one, two plus one three, तीन आणि तीन सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा आणि सहा.
सहा दहा पंधरा एकवीस
आता बरं पटापट आलं त्यांच्यासोबत. हा, तर यामध्ये किती त्रिकोण आहेत?
तीस.
पद्धत बरोबर केली आहे जीविकाने, फक्त ऍडिशन करायला वेळ लागला, तर ऍडिशन करायला एवढा वेळ लागायला नको. तर समजलं आता त्रिकोण मोजता येईल?
यास
त्रिकोण मोजता येईल.
यास.
आता आपण शिकणार आहे चौकोन मोजणे. काय शिकणार आहे?
चौकोन मोजणे.
हा एक चौकोन आहे, आयताकृती आहे. यामध्ये किती चौकोन आहेत कोण मोजून दाखवणार?
Teacher teacher.
काय करायचंय कोणाला येते? जसं आपण नंबर दिले त्याच पद्धतीने नंबर द्यायचा. एक दोन तीन चार पाच. गाईड मध्ये पाहू नका, आकृती वेगळी असू शकते. एक दिलेलाच आहे, दोन तीन चार.
चार.
चला घ्या, तुम्हाला शिकवायच्या आधीच मुलांना येत आहे. अरे वा, चल कृष्णाली, ह्या एक टेक्निक सांगितली, पुढची तुम्ही शिकून गेले नाही? सोपी आहे की नाही?
Yes.
जर ट्रिक्स लक्षात ठेवलं तर कितीही मोठं गणित आपण सहजच करू शकतो. बघा एवढ्या मोठ्या किती सगळे चौकोन काढलेले आहेत त्यामध्ये. ते काय करत आहेस तू? बस, कन्फर्म असेल तरच समोर यायचं करायला. काय सरळ सरळ काय करायची आहे? पहिले ह्या बाजूची बेरीज करायची आहे. One plus two plus three plus four plus five
पंधरा पंधरा.
आणि ह्या बाजूची बेरीज करायची आहे. One plus two plus three plus four.
Four
याची टोटल किती आली?
पंधरा.
पंधरा. आणि हे इथे गुणाकार, हा या दोघांचा गुणाकार करायचा आहे आपल्याला. यांची बेरीज किती आली?
Ten.
Ten.
Sixteen. One fifty. One fifty. One fifty.
One fifty. किती त्रिकोण आहेत?
One fifty.
एकशे पन्नास. त्रिकोण नाही, सॉरी, किती चौकोन आहेत मध्ये?
एकशे पन्नास.
दीडशे. एकशे पन्नास. दीडशे म्हणतो ना आपण एकशे पन्नास ला.
Yes.
किती चौकोन आहेत सर्वज्ञ?
एकशे.
चला आता मी सर्वज्ञाला काढायला लावणार आहे. समजलं कसं काढायचं?
Yes.
चले यातले चौकोन कोण मोजून दाखवते? चले गार्गी. बरोबर. बघा हिने डायरेक्ट केलं. या तिघांची बेरीज किती येते? सहा. ह्या तिघांची बेरीज किती येते? सहा. सहा गुण्याला सहा छत्तीस.
Thirty.
तर समजलं?
समजलं काय?
यस.
तर
चौरस. आता चौरस. चौरस.
चौरस मोजणे येईल
यस. लहान गल्ले.
हा,
नाही टीचर, एक नंबर. एक नंबर.
गणित करून दाखवायचंय.
टीचर, तसंच तर
तर आपला स्वाध्याय जो आहे त्यामध्ये एवढ्या तीन आकृत्यांवर जर उदाहरण असतील तर ते उद्या सॉल्व्ह करून यायचं. बघा स्वाध्यायमध्ये आहेत ना, त्या आकृत्यांवर आधारित असेल तर उद्या ते स्वाध्यायमधले उदाहरण सॉल्व्ह करून घ्यायचे. उद्या आपण चौरस आणि घन आणि पृष्ठे मोजणे हे आपण
टीचर परवा.
हा परवा आपण शिकणार आहोत. मी उद्या सुद्धा एक व्हिडिओ टाकण्याचे प्रयत्न करेल. तर आजचा क्लास आपण इथेच थांबवूया आणि हे ट्रिक लक्षात ठेवायची, आकृत्या मोजायची. आपण उद्या ती आज तीन घटक शिकलो आपण, कोन, त्रिकोण, रेषाखंड आणि चौकोन.
यस.
तर यानंतर आपण काय शिकणार आहोत? चौरस मोजणे आणि नंतर घन आणि नंतर पृष्ठ.
आणि घन घन पृष्ठ.
आतापर्यंत आपण चौकोन, चार कोन कोणत्याही लांबी रुंदीचे ते मोजले. उद्या आपण चौरस शिकणार आहोत आणि नंतर घन आणि पृष्ठे.
घन.
तर आजचा क्लास आपण इथे संपूया. ठीक आहे, thank you.